सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो. तो इथे पाहू शकता गुड इव्हनिंगची वेळ झालेली आहे. सर्वांना गुड इव्हनिंग. तर इथे पाहू शकता आता मी स्वयंपाकाची तयारी करत आहे. कुकर लावून घेते. तीन डबे घेतलेले आहेत. एका डब्यामध्ये डाळ तांदूळ आणि दुसऱ्या डब्यामध्ये बटाटा आणि जे काही भिजवलेले हरभरे असतात ना चणे, तर ते मी आता उकडून घेणार आहे. तर इथे पाहू शकता या प्रकारे मी असे मोठमोठाले बटाट्याचे काप करणार आहे. आणि ही भाजी म्हणजे पुरीसोबत खायला खूप छान लागते, तर त्यामुळे मी आज पुरीचा बे प्रसादासाठी बेत आहे. तर मैत्रिणींनो इथे पाहू शकता या प्रकारे आता मोठमोठाले असे बटाटे काप करून घेते. आणि डाळीमध्ये डाळीमध्ये मी काय करते, एक टमाटर, चार पाच मिरच्या आणि हिंग, हळद, जिरे आणि तेल टाकून शिजवून घेते. डाळीला खूप छान अप्रतिम चव अशी छान लागते. आणि भातामध्ये फक्त मीठ टाकून घेते. तर या प्रकारे आता मी कुकर लावून घेणार आहे. आणि त्यानंतर मला माझं म्हणजे वैभवलक्ष्मी मातेचं व्रत सुरू केलेलं आहे, तर त्याची पूजा मांडणी करायची आहे. तर ते तुम्ही पुढे पाहाच. तर मैत्रिणींनो या प्रकारे आता कुकर लावून घेते. त्यानंतर दूध तापाय ठेवणार आहे. मग माझी पूजा होईपर्यंत कुकरही शिजतं आणि दूध दूध पण तापाय ठेवणार आहे. तर इथे पाहू शकता जे काही छोल्यामध्ये आहे ना त्यामध्ये मी एक दालचिनीचा तुकडा आणि एक चक्री फूल असं टाकणार आहे. जास्त खडे मसा मसाले वापरणार नाही आहे. इथे पाहू शकता आता. तर इथे पाहू शकता तुम्ही सगळं काही टाकलेलं आहे, मीठ वगैरे जे काही टाकायचं होतं ते. आणि त्यानंतर आता कुकर लावून घेते. तर कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. तर जेवढं लागतं तेवढं पाणी टाकत आहे. तर मी ते साडेतीन ग्लास म्हणजे पाणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर कुकरचं झाकण वगैरे लावून घेते. आता कुकर लावून घेतलं आणि त्यानंतर आता दूध लगेच तापाय ठेवते. दोन्ही दूध तापलं की मग खीर करण्यासाठी आपल्याला उपयोगी पडतं गरम दूध.
तर सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो, मी आता वैभवलक्ष्मीचे शुक्रवार सुरू केलेले आहेत. तर इथे पाहू शकता आता कुकर लावून घेतलेले, दूध तापाय ठेवलंय आणि इथे आता पंचामृताची तयारी आणि पूजेची मा पूजा वगैरे मांडते आणि ते तुम्हाला दाखवते, तेही तुम्ही नक्की शे ऐक बघा. आणि मैत्रिणींनो, या अगोदर मी वैभवलक्ष्मीची मांडणी कशी करावी म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे, ते नक्की पहा तुम्ही. तर चला मैत्रिणींनो, आता तयारी करून घेते पटपट. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे ऐकून तुम्ही बोर झालाच असणार आहे, प्रत्येक व्हिडिओ मागं असं बोलतातच. तर खरंच नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर ओम साईराम मैत्रिणींनो, जय श्री वैभवलक्ष्मी माता. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता पंचामृत करून घेते. पंचामृतामध्ये दूध, खडीसाखर, मध, दही, तूप वापरते. आणि इकडे लगेच आता जे काही आरतीसाठी दिवे लागतात दोन, ते क तयार करून घेते. आणि पूर्ण आता म्हणजे पूर्वतयारी करते आता पूजेची सर्व.
वैभवलक्ष्मीच्या व्रत पूजेमध्ये ना.
तर आपल्याला कमळाची फुलं, लाल फुलं, नागिनीची पानं, परत जे काही जास्वंदीची फुलं हे अवश्य असतात. लाल फुलं तर नक्की आवर्जून आणा तुम्ही. गुलाबाची फुलं, जास्वंदीची फुलं जिथे भेटतील तिथून आणा. मी तर काय करायचे, आदल्या दिवशी जे काय उमलले छान अशा मोठाल्या कळ्या झालेल्या असतात त्या घेऊन येऊन पाण्यात ठेवायची आणि त्यानंतर ते दुसऱ्या दिवशी उमलायच्या नाही का. तर इथे पाहू शकता आता पूजेची मांडणी सुरू केलेली आहे. पाटा चौरंगाखाली आपल्याला रांगोळ काढायचे, स्वास्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या. त्यानंतर असा चौरंग ठेवून घ्यायचा, त्यावरती आपल्याला लाल म्हणजे लाल पीस किंवा लाल रुमाल अंथरायचा. तर आता इथे समय प्रज्वलित करायची आहे मला. तर इथे पाहू शकता हळदी कुंकू खा टाकून त्यावरती समई ठेवलेली आहे. आणि त्यानंतर जी आपल्याला वात म्हणजे समईची ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर प्र प्रज्वलित केलेला आहे, ते पाहू शकते पाहू शकता तुम्ही. त्यानंतर फोटो फोटो ठेवायच्या अगोदर खाली तांदूळ टाक तांदळाची छोटीशी रास टाकली. त्यानंतर फोटो छान स्वच्छ धुवून पुसून त्यांना लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून स्थापना केलेली आहे. तर इथे पाहू शकता आता असं आपल्याला छोट्याला राशी मांडायच्यात. पलीकडची रास जी कलशासाठी आहे, मधली रास श्रीयंत्रासाठी आणि इकडची जी आपल्या उजव्या हाताला जी असते ती गणपती बाप्पांसाठी आहे रास. तर इथे पाहू शकता सगळ्यांवरती मी हळदी कुंकू टाकून घेते. त्यानंतर आपल्याला आता अभिषेक करून घ्यायचा आहे. मी अभिषेक इथे पाहू शकता गणपती बाप्पांचा, महालक्ष्मीचा अभिषेक करून घेतला. त्यानंतर इथे श्रीयंत्राचा अभिषेक करून घेते. तर अभिषेक करताना आपण कोणताही मंत्र म्हणायचा. तर इथे पाहू शकता आता इथे कलशामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे. तर त्यानंतर कलशामध्ये आपल्याला एक नाणं, सुपारी, हळदी, कुंकू, अक्षदा, दुर्वा, एक फूल असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक वाटी भरून तांदळा ता तांदळाची वाटी म्हणजे ठेवायची आहे वरती. त्यावरती आपल्याला एखादा सोन्याचा दागिना, सोन्याचा दागिना नसेल तर चांदीचा दागिना किंवा तेही नसेल तर एक रुपयाचे नाणे ठेवूनही आपण पूजा करू शकतो. तर इथे पाहू शकता या प्रकारे मी अशी तामण ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता तांदूळ म्हणजे तांदळाशी रास रास टाकणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही. आणि त्यानं त्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकून नंतर जे काय आपल्याकडं जी म्हणजे वस्तू आहे, चा चांदी सोनं काय जे काय असेल ते त्याला अभिषेक करून आपल्याला असं प्रस्थापित करायचं. इथे पाहू शकता माझ्याकडे आता गणपती म्हणजे चांदीचं नाणं आहे जे ज्यावरती ल गणपती बाप्पा, महालक्ष्मी आणि सरस्वती माता आहे, त्यांना मी प्रस्थापना केलेली आहे तांदळाच्या राशीवरती. तर इथे पाहू शकता तुम्ही. आता या प्रकारे माझी पूजा मांडणी सर्व काही झालेलं आहे. आणि आता सगळ्यांना हळदी कुंकू अक्षदा सगळं समर्पण समर्पित. तर इथे पाहू शकता आता स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर सगळ्या श्रीयंत्राला, गणपती बाप्पांना, महालक्ष्मीला आणि जी काय आपण दागिने किंवा चांदी सोन्यांची जी पूजा करतो त्यांना पण हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं, अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर आपली पूजाची मांडणी सुरू करायची. आता फुलं समर्पित करायची. तर इथे पाहू शकता तुम्ही ल वैभवलक्ष्मी व्रताच्या पूजेमध्ये जास्त करून लाल फुले, मग गुलाबाची असो, जास्वंद जास्वंदीची असो, लाल फुले म्हणजे म्हणजे वापरायची पूजेसाठी. तर इथे पाहू शकता इथे माझ्या दारात छोटंसं जास्वंदीचं झाड आलेलं आहे, त्यालाच हे फुलं लागलेली आहेत. या अगोदर माझ्याकडे फुले नसायची तर मी काय करायची, शेजाऱ्यांपाशी ना म्हणजे आमच्या खालती एका मावशींच्या इथे खूप छान झाड होतं, त्या झाडाची मी ना कळ्या आदल्या दिवशीच आणून ठेवायची. मग त्या दुसऱ्या दिवशी छान उमलायच्या कळ्या, त्याच मग मी पूजेसाठी मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायची कॅरीबॅगमध्ये, तर छान राहायची फुलं सायंकाळपर्यंत. तर इथे पाहू शकता आता देवी मातेला गजरा, जे काही फुलं वगैरे सर्व काही समर्पित केलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही. तर आता इथे पाहू शकता आपल्याला आता विडा मांडायचा आहे. विड्याची पाने म्हणजेच की खाऊची पाने, ज्याचं देठ आहे ना महालक्ष्मीकडे करायचं आणि आपल्याला विडा ठेवायचा आहे. एका विड्यावरती दक्षिणा ठेवायची आणि दुसऱ्या विड्यावरती विडा ठेवायचा, म्हणजे सगळं खारी खोबरं पाच फळं म्हणजे ते ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता असं या प्रकारे. तर मैत्रिणींनो, कोणतंही फळ असो काय असो त्याचं देठणं देवाकडं करायचं. आता इथे पाहू शकता सगळी मांडणी झालेली आहे. त्यानंतर आता मी तुळशीला दिवा लावून घेते. तेव्हा तुळशीला दिवा लावायचा आणि आपली आता पोथी वाचन म्हणजे करून घ्यायचं नंतर.
नमस्कार.
तर इथे पाहू शकता आता तुळशीला दिवा लावला. त्यानंतर आता पोथी वाचून घेते वैभवलक्ष्मी मातेची. तर इथे पाहू शकता त्या अगोदर आपल्याला काय करायचे, जे अष्ट रूप आहेत महालक्ष्मीचे त्यांना हळदी कुंकू लावून प्रार्थना म्हणायची. तर इथे मी तेच करत आहे, इथे पाहू शकता तुम्ही. तर आता महालक्ष्मी हळदी कुंकूवर लावून मी पोथी वगैरे वाचून घेतली कथा. त्यानंतर आता आरती करून घ्यायची आहे. तर आरती करायच्या अगोदर आपल्याला जे आरतीसाठी दिवे आणत ठेवलेले आहेत त्यांना हळदी कुंकू अर्पण करून नंतर प्रज्वलित करायचं आहे अक्षदा वाहून. तर इथे पाहू शकता मी या प्रकारे आता प्रज्वलित करून घेत आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे जजना संकटी पावा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता त्रिनयना दास जना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना जय महालक्ष्मी.
जय महालक्ष्मी वससी
वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी करवीरपुरवासिनी सुरवर मुनी माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंता कमलाकारे जठर भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
तर आताच पोथी वगैरे वाचून झालंय मैत्रिणींनो. इथे पाहू शकता पूजा वगैरे मांडलेली आहे. आणि आता आता खीर आणि स्वयंपाक करून घेते. देवी मातेला शाबूची खीर, आपले तांदळाची खीर खूप आवडते आणि गव्हाची खीर केली तर आणखीन चांगलं, पण तांदळाची खीर खीर अतिप्रिय आहे लक्ष्मी मातेला. तर आता मी खीर करून घेते, स्वयंपाक करते. आता कुकर शिजलेलं आहे, आता काढून घेते आणि पूर्ण स्वयंपाक झाला की दाखवते तुम्हाला. आता इकडे भाजी आणि इकडे खीर शिजत आहे आणि लगेच तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आपली अशी छान अशी खीर झालेली आहे. आपल्याला जेवढे हवे तेवढे ड्रायफ्रूट वगैरे टाकायचं. आणि इथे भाजी झालेली आहे, इथे पाहू शकता तुम्ही. तर इथे पाहू शकता मैत्रिणी, मी पळी पापड केलेले आहे केले होते ते तळत आहे. त्यानंतर पुऱ्या तळून घेते आणि लगेच ताट तयार करते देवांना. तर महालक्ष्मीला आणि साईबाबांना असे दोन ताटं मी तयार केलेले आहेत. आणि आता इथे पाहू शकता पुरी, बटाट्याची, छोलेची भाजी, खीर, वरण भात आणि जे काही पळी पापड तळलेले आहेत ते ठेवलेले आहेत. आता नैवेद्य अर्पण करून नंतर उपवास सोडून घेते. तर <clears throat> आता उपवास वगैरे सोडला मैत्रिणींनो. ते पाहू शकता आता भांडे घासायचे, हे कठीण काम एकदम. तर मैत्रिणींनो इथं पाहू शकता भांडे वगैरे सगळं काही साफ केले, किचन वटाही साफ करून ठेवला आहे सगळं. आता तारक मंत्र म्हणणार आहे आणि झोपून घेणार आहे. तर सगळ्यांना शुभरात्री मैत्रिणींनो, परत एकदा ओम साईराम.